दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये शिंदे सेनेचे रामदास कदम यांनी असा आरोप केला की बाळासाहेब ठाकरेंची डेड बॉडी दोन दिवस मातोश्री ठेवली होती. त्यांनी असं सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या बोटांचे ठसे प्रॉपर्टीचं नवीन ॲग्रीमेंट करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी घेतले. त्याच्यावर आज उद्धव ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब यांनी असं सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंचे ठसे घेण्याचा प्रश्नच नव्हता. त्यांचा फोटो त्यांनी दाखवला की त्यांच्या हयातीतच त्यांच्या ठस्यांचा मोल्ड बनवला होता. हे दोघंही म्हणजे कदम आणि परब हे विभाग प्रमुख म्हणून, शाखा प्रमुख म्हणून माझ्या शिबिराला शिवसेना भवनमध्ये हजर होते. ह्या दोघांनी पण बाळासाहेबांच्या आत्म्याची माफी मागितली पाहिजे आणि माझ्यासारख्या बाळासाहेब ठाकरे प्रेमींची पण माफी मागितली पाहिजे. हे दोघं इतके निर्लज्ज, नालायक आणि बेशरम आहेत. एक तर आज बाळासाहेब ठाकरे हयात नाही आहेत. उद्धव ठाकरेंनी काय केलं तर तुम्ही उद्धव ठाकरेशी वाद घाला. तुम्ही जेव्हा शिवसेनेमध्ये सत्तेमध्ये होते तेव्हा माझा उद्धव ठाकरेंनी माझा गेम केला आहे, मी उद्धव ठाकरेला उत्तर दिलं. केवळ बाळासाहेबांच्या प्रेमापोटी मी उद्धवला माफ केलं. मी उद्धवला कधी शिवीगाळ केली नाही, कधी धमक्या दिली नाही, कधी खालच्या भाषेत वापरलं नाही. माझ्यावरचा पहिला राजकीय दहशतवादी हल्ला उद्धव ठाकरेंनी केला आहे, माझा घातपात केलेला आहे. माझ्यामुळे उद्धव ठाकरे मातोश्री सोडून पळून गेला. तेव्हा तुम्ही सगळे लोक सत्तेमध्ये होते, सत्ता उपभोगत होते. त्याच्यानंतर पंचवीस वर्ष मी उद्धवला सेवा दिलेली आहे, केवळ बाळासाहेब ठाकरेंच्या शब्दाखातर आणि हिंदू समाजाच्या आणि मराठी माणसाच्या प्रेमाखातर. तुम्हाला जरा लाज शरम वाटली पाहिजे. काय ठसे आणि काय प्रॉपर्टी काय घेऊन बसला रे तुम्ही? तुमच्याकडे काय कमी आहे का प्रॉपर्टीला? आणि कशाला ज दसरा मेळावा ह्या गोष्टी करता तुम्ही? तुम्हाला म्हणायचं काय आहे? जा तुम्ही सरळ कोर्टात. जेव्हा प्रॉपर्टीचा विषय आला तेव्हा का नाही केलं तुम्ही स्टेटमेंट केले? आणि हा अनिल परब स्विस बँक, हाताचे ठसे आणि मोल्ड घेतलेला आहे. अरे काय म्हणजे ह्याच्याने बाळासाहेबांची प्रतिष्ठा कमी होती आहे. तुम्हाला जरा पण कळत नाही का? तुम्ही इतकं तुमचं I Q कसं का कमी, तुमची एवढी अक्कल कसं का कमी? अहो परब साहेब, तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही काय तुमची पत लायकी योग्यता सोडून द्या. अहो तुम्हाला थोडं तरी अक्कल पाहिजे ना की आपण असलं बोलल्यामुळे बाळासाहेब ठाकरेंची प्रतिष्ठा कमी होते, लोकांची जनमानसांमधली त्याची शक्ती कमी होते याच्यामुळे. तुम्हाला एवढं कळत नाही का रे? तुम्हाला काय फक्त ह्या लोकांनीच मोठं केलं का? आम्ही मोठं केलेलं आहे. बाळासाहेबांसाठी स्वामी विज्ञानंदांनी त्याग केलेला आहे, अनेकांनी रक्त सांडलेलं आहे. आज उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंवर दावा करतात, मी ते मी त्यांचा मालक आहे. शिवसेनेचे लोक शिंदे सेनेचे लोक करतात. बाळासाहेब ठाकरे का प्रॉपर्टी आहे का?
ते हिंदू हृदय सम्राट होते, मराठी माणसासाठी लढाई दिली, पन्नास पन्नास वर्ष धोके घेतलेत अंगावर त्यांनी पत्करून. तुम्ही प्रॉपर्टीचे डील केले, तुम्ही घेतले ना धोके, नाही असं नाही म्हणत. उद्धवनी कधी धोके पत्करले नाहीत, पण उद्धव त्याच्या वडिलांचा विषय तो खाजगीमधला. मुळात मुद्दा असा की आमच्यासारख्या लोकांनी त्याग केला, आम्ही बरबाद झालो, आमचे पैसे गेले, हल्ले झाले, आम्ही एक शब्दाने वाकडं बोललो नाही. घाण काढायला काय लागतं? अक्कल लागत नाही. मी अनिल परब आणि रामदास कदम दोघांना या व्हिडिओद्वारे सांगतोय, तुम्ही अवकातीत राहा. आणि मी सगळ्यांना सांगतो, शिंदे सेनेना आणि उद्धवला पण, आपल्या वडिलांच्याबद्दल काय बोलायचं नाही. बाळासाहेब ठाकरेची तुम्ही मालक नाही. बाळासाहेब ठाकरेंवर प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक हिंदू समाज आणि आमचा अधिकार आहे. ह्याच्यापुढे अशी भाषा वापरली त्याचं अत्यंत वाईट पद्धतीने उत्तर दिलं जाईल, ठाकरे स्टाईलने उत्तर दिलं जाईल. ठीक आहे, आता एवढा उशिरा पुरे आहे, परत अशी घाण बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने बाहेर काढायची नाही. जय महाराष्ट्र.